आपण या ठिकाणी सोळा एम एम आणि वीस M M drip irrigation pipes बनवतो. ड्रीप इरिगेशनचा हा फ्लॅट म्हणजे शेतकरी त्याला पेप्सी नावाने ओळखतात. तर ती पेप्सी ठिबक बनवण्यासाठी आपल्याला वेगवेगळे रॉ मटेरियल्स लागतात. त्यापैकी एक आहे ग्रॅन्युअल्स, त्यानंतर असतात ड्रिपर्स आणि मास्टर बॅचेस वगैरे. तर चांगल्या क्वालिटीचं उत्पादन बनवण्यासाठी आपण यात व्हर्जिन मटेरियल वापरतो. एका साईडला मटेरियल टाकल्याच्या नंतर साधारणतः दोनशे, अडीचशे, तीनशे डिग्रीपर्यंत टेम्परेचर दिल्यानंतर मटेरियल वितळून पुढे येतं आणि मग नळी तयार होते. नळीच्या आतल्या बाजूने हा इथे आपण ड्रिपर बघू शकता. तर ड्रिपरचं काम काय असतं की नळीमधनं पाणी बाहेर येताना ते एक सारख्या कंट्रोल क्वांटिटीमध्ये बाहेर यावं आणि शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार त्यांना म्हणजे सोळा एम एमचं हवंय की वीस एम एमचं हवंय, त्यानंतर दोन ड्रिपर्स मधलं अंतर किती पाहिजे, त्या ड्रिपर्स मधनं पाणी किती बाहेर निघालं पाहिजे, तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या पॅरामीटर्सनुसार आपण ठिबक बनवत असतो. त्या व्यतिरिक्त काही जणांना जाडी कमी पाहिजे असते, त्याच्यानुसार आपण बनवू शकतो. मित्रांनो, इथे पाईप तयार झाल्याच्या नंतर क्वालिटी इन्स्पेक्शनसाठी एक माणूस कंटिन्यू इथे उभा असतो कोणी ना कोणी. तर पाईप तयार झाल्याच्या नंतर इथं आपण वेगवेगळ्या ब्रँड्सने शेतकऱ्यांना, दुकानदारांना मटेरियल पॅकिंग करून देत असतो. जेवढी लांबी त्यांना हवी आहे, ज्या प्रकारची पॅकिंग त्यांना हवी आहे त्यानुसार बंडल आपण इथे तयार करत असतो. आणि इथे बंडल तयार झाल्याच्या नंतर मग त्याला वरच्या बाजूनी कव्हरिंग वगैरे लावून पॅकिंग करून आणि मग मार्केटमध्ये डिस्पॅच करत असतो.
नमस्कार मंडळी, मी yash kashid आपल्या लाडक्या आणि आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मंडळी, सकाळचे नऊ वाजले, खूप सुंदर असं वातावरण झाले आणि आज मी आलोय रणजित वरपे यांच्या सुप्रभा इंडस्ट्रीज या स्टार्टअपला भेट देण्यासाठी. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना पाहिजे तशी नोकरी भेटली नाही म्हणून त्यांनी मार्केटचा रिसर्च करून स्वतःचं काहीतरी स्टार्टअप करायचं ठरवलं आणि संगमनेरमधील एम I D C मध्ये त्यांनी सुप्रभा इंडस्ट्रीज हा स्टार्टअप सुरू केला. या स्टार्टअपमध्ये ते गेल्या पाच वर्षांपासून ड्रीप पाईप मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय करतात. तर त्यांचा हा व्यवसाय कशा प्रकारे चालतो, त्यांची संपूर्ण मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस कशा प्रकारे चालते, ते मार्केटिंग कशा प्रकारे करतात, अशा बऱ्याच अशा प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ खूपच सुंदर झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपल्या सोबत आहे सुप्रभा या कंपनीचे सर्वे सर्वा. नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. बस रेग्युलर कामकाज.
हा, तर सर सर्वात आधी तर तुमचं नाव आणि कंपनीचा ऍड्रेस आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
मंडळी नमस्कार, माझं नाव रणजित नानासाहेब वरपे. मी अ, सुप्रभा ड्रीप इरिगेशन नावाचा व्यवसाय करतो. संगमनेरमध्ये अ, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आमचा एम I D सीमध्ये हा उद्योग आहे आणि आम्ही शेतकऱ्यांसाठी ड्रीप इरिगेशन पाईप्स बनवतो. त्यामध्ये दोन टाईप्स असतात, हायड्रोगोल आणि फ्लॅट, ज्याला शेतकरी सध्या पेप्सी नावाने ओळखतात. तर ह्या दोन्ही टाईपचं ठिबक आपण इथे कंपनीमध्ये बनवतो आणि शेतकऱ्यांची काही वेगळी वेगळी रिक्वायरमेंट असते, त्याच्यानुसार आपण प्रोडक्शन इथे बनवत असतो. साईजनुसार त्यांच्या रिक्वायरमेंट, म्हणजे दोन ड्रिपर्स मधला अंतर असेल किंवा त्याचा डिस्चार्ज असेल किंवा पाईपची जाडी असेल, यानुसार आपण इथे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत असतो.
मग ज्या वेळेस आपण सुप्रभा हा स्टार्टअप सुरू केला किंवा ड्रीप बनवण्यासाठी सुरुवात केली, तर एक संकल्पना तुम्हाला कशी सुचली या व्यवसायाची?
अ, सुरुवातीला झालं असं की अ, आमच्या गावाकडे ऍक्च्युली पावसाचं प्रमाण जरा कमी आहे आणि अ, खाली आपला नगर जिल्हा जो आहे, तर नगर जिल्ह्यात बऱ्याचदा पाण्याचं कधी ना कधी तुटवडा आपल्याला भासत असतो.
हा. हा.
तर अ, इकडे अ, बिताका म्हणून एक ठिकाण आहे, तर तिथं माझं म्हणजे बऱ्याचदा ऐकलेलं होतं मी की त्या ठिकाणी खूप पाऊस होतो, पण तिथे पडलेला सगळा पाऊस मुंबई साईडला पाणी निघून जात असतं. तर त्याला इकडे कसं कन्वर्ट करता येईल, किंवा म्हणजे माझा तर एक अंदाज आहे की पुढचं जर कधी अ, महायुद्ध झालं तर ते पाण्यावरनं होऊ शकतं.
हा.
तर पाणी ही खरं तर खूप महत्वाची गोष्ट आहे आणि अ, जल ही जीवन आहे आपण म्हणतो, तर त्यात काही वावगं ठरणार ते ते खरं देखील आहे. तर अ, पाणी वाचवण्यासाठी काय काय उपाय करता येईल, किंवा बऱ्याचदा पाणी असतं, शेती भारतामध्ये सगळ्यात जास्त केली जाते, भारत हा कृषीप्रधान देश आहे. पण कृषीप्रधान देशामध्ये शेती करत असताना जर आपल्याला पाणी मुबलक प्रमाणात असेल त्यावेळेस आपण फ्लोने पाणी वगैरे भरतो. बरेचसे शेतकरी बांधव पाटाचं पाणी आहे किंवा विहिरीला भरपूर पाणी आहे, तर अशा वेळी अं, मोकळं पाणी भरत असतात पाटाचं दंडाने वगैरे. तर त्यावेळी होतं काय की एकतर मॅन पॉवर आहे, मॅन पॉवर जास्त लागते.
जास्त लागते.
दुसरी गोष्ट आता वन्य प्राणी आहेत, किंवा तिसरी गोष्ट ऐनवेळी वीज वगैरे कधी आली, लाईटचा एक अ, अभाव कधी कधी असल्यामुळे रात्रीच्या वेळी जावं लागतं. तर काही घटना घडतात किंवा वेगवेगळ्या अडचणी येतात. काही जणांचं म्हणणं असतं की खत वगैरे आवश्यक त्या ठिकाणीच गेलं पाहिजे, लिमिटेड क्वांटिटीमध्ये गेले पाहिजे. तर असे वेगळ्या वेगळ्या सगळ्या गोष्टींचा विचार करता ड्रीप इरिगेशन हा एक योग्य पर्याय पाणी व्यवस्थापनासाठी आहे, म्हणून आम्ही ड्रीप इरिगेशनचा व्यवसाय करतो.
मग ज्यावेळेस तुम्ही ठरवलं का आता आपण अं, ठिबक बनवायची, हा व्यवसाय सुरू करायचा, मग सुरुवातीला तुम्ही म्हणजे याचा अनुभव घेतला किंवा कुठे व्हिजिट दिल्या, वेगवेगळ्या कंपन्यांकडे गेला, कसं नियोजन होतं सुरुवातीचं?
अं, नाही, इथे आजूबाजूला अ, आजूबाजूला म्हणजेच अ, नाशिक आहे, पुणे आहे, सिन्नर आहे, तर तिकडे मॅन्युफॅक्चरर्स आहेत काही ना काही.
हा.
परंतु इथे आसपासची शेतकरी अ, मंडळी काही येऊन संपर्क साधत होती की एमआयडीसी मध्ये कोणती कंपनी की जी बनवती वगैरे. तर अशा अनुषंगाने म्हटलं की यार, शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट आहे, बाहेरच्या एरियात पण आपण पोहोचू शकतो, त्यामुळे आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करायचं ठरवलं ते.
आणि मग आपण फायनली मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू केला.
येस येस येस
मग आता मी प- बघितलं की खूप मोठी अशी फॅक्टरी तुम्ही या ठिकाणी उभी केली आहे.
चालूच आहे.
अं, मग कसं असतं सर, आता हे बघा, आपले जे नवतरुण आहे, अं, प्रत्येकाला व्यवसायामध्ये उतरायचं असतं, पण एक प्रश्न खूप मोठा असतो, कारण सुरुवातीला भांडवल कसं उभं करायचं?
हम्म.
मग तुम्ही कॅपिटल कसं उभं केलं सुरुवातीला?
सुरुवातीला माझ्याकडे देखील फंड्स नव्हते.
हा.
फक्त वडिलांनी जागा ताब्यात दिलेली होती, त्या जागेवर व्यवसाय उभारणी करायची आणि वाढवायचा. तर अशा अनुषंगाने आम्ही सुरुवातीला राहतं घर आमचं मॉर्गेज दिलं बँकेला सिक्युरिटी म्हणून आणि त्यातनं मिळालेलं जे भांडवल आहे त्या भांडवलावर एक एक टप्पा.
हा.
अं, महत्वाचं म्हणजे आणखी एक अं, बँकेतलेच आमचे एक अधिकारी मित्र आहेत, त्यांनी देखील आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि विश्वास ठेवला की हा यार, ह्या व्यक्ती चांगल्या, हे म्हणजे माणसं म्हणून चांगले आहेत, यांचे व्यवहार नेमकी अं, चांगले राहतील आणि विश्वासापोटी त्यांनी आम्हाला मदत केली आणि ते आम्ही सार्थ ठरवलं.
सर, आता आपल्या कंपनीमध्ये जे काही ड्रिप्स पाईप्स तयार होतात, त्यात एक स्टार्टिंग टू एंड, म्हणजे रॉ मटेरियल आल्यापासून जो काही पाईप तयार होतो, ते एक starting to end manufacturing process आता आपल्याला सांगा.
अं, आपल्याकडे शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण बनवतो आणि ही कंपनी मेन म्हणजे शेतकऱ्यांची आहे. आम्ही तर फक्त मॅनेजमेंटचं काम बघत असतो. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी ठिबक बनवतो आणि ही कंपनी तसं तर शेतकऱ्यांचीच आहे. फक्त मॅनेजमेंटचं आणि अं, अं, कुणाची कामं थांबायला नको त्यासाठी जबाबदार फक्त आम्ही असतो. तर होतं असं की रॉ मटेरियल कंपनीत आल्याच्या नंतर त्याचे ग्रेड्स असतात वेगळे वेगळे. एल एल डी पी असतं, एल डी पी असतं, एच डी पी असतं, मास्टर बॅचेस असतात, ड्रिपर्स असतात. तर आता प्रत्येक मटेरियलची ग्रेड वेगळी वेगळी असते, त्याचं काम वेगळं वेगळं असतं. आता आपण त्याच्यामध्ये युव्ही मटेरियल पण वापरत असतो की जेणेकरून सूर्यकिरण किंवा सूर्यप्रकाश जो जास्त पडत असतो नळीवर, तर त्याच्यामुळे नळी खराब होऊ नये किंवा ती जास्त कालावधीसाठी उन्हात चालावी, कारण पातळ असलेली नळी देखील वर्षानुवर्षे वापरली जाते. तर याच्यासाठी आपण युव्ही मटेरियल हे सगळे वापरत असतो. तर मटेरियल आल्याच्या नंतर आपण त्याला पहिले तर अ, वेगवेगळ्या ग्रेडनुसार स्टोअर करतो. त्याच्यानंतर हॉपरमध्ये टाकलं जातं. त्याचे जे काही कॉम्बिनेशन असतील किंवा आपले समोर रेट्स काय ठरलेले आहेत, त्याच्यानुसार त्याचं आम्ही कॉम्बिनेशन बनवतो की कोणतं मटेरियल किती टाकायचं आहे. आणि कॉम्बिनेशन बनल्याच्या नंतर मग ते मटेरियल आम्ही हॉपरमध्ये टाकवतो किंवा काही जे मटेरियल जास्त प्रमाणात आपल्याला लागत असतं ते म्हणजे वर्जिन, तर मग अ, त्याला कंटिन्युअस सप्लाय देण्यासाठी हॉपर लोडर असतं, म्हणजे एक टाकीमध्ये आपण मटेरियल गोण्यांमधनं टाकत असतो आणि मग हॉपर लोडरच्या सहाय्याने ते ऑटोमॅटिकली मशीनमध्ये चढवलं जातं. तर मशीन चालू असताना मशीनला साधारणतः दोनशे, अडीचशे, तीनशे डिग्री सेल्सिअस पर्यंत टेम्परेचर असतं. तर त्या टेम्परेचरचं काम असतं मटेरियल वितळवणं. मशीन चालू असताना, हिटिंग आलेली असताना मटेरियल हळूहळू पुढे येत असतं. तर मटेरियल पुढे आल्याच्या नंतर पाईप तयार होतो त्याचा आणि पाईप बनवण्यासाठी व्हॅक्युम चेंबर असेल किंवा हवेचा वापर आपण त्या ठिकाणी करतो आणि नळीच्या आतल्या बाजूने पिकाच्या आवश्यकतेनुसार आपण त्याला ड्रिपर्स लावत असतो, जेणेकरून एक ठराविक क्षमतेचं पाणी फक्त बाहेर पडलं पाहिजे. तर त्याच्यासाठी ते ड्रिपर्स आहेत हिरव्या रंगाचे, तर ते ड्रिपर्स आपण आतल्या बाजूने नळीच्या टाकत असतो. ठराविक अंतरावर ते ड्रिपर्स येत असतात. एक साधारणतः पंधरा एक फुटाचा एक लांब पॅच असतो की त्याच्यामध्ये ड्रिपर्स एकामागे एक येत असतात.
ते मशीनमध्ये ऑटोमॅटिकली सेट होतात का?
येस, मशीनमध्ये आपण एवढ्या ऍडव्हान्स मशीन्स घेतलेल्या आहेत की त्याच्यामध्ये खराब ड्रिपर्स चालत नाही किंवा त्यामध्ये उलटे झालेले ड्रिपर्स चालत नाही. तर हे सगळे प्रॉब्लेम्स आपण अगोदरच रिझॉल्व्ह करून घेत असतो. आणि एक दहा पंधरा फुटांची एक लांब पट्टी असते, कन्व्हेअर बेल्ट आम्ही त्याला म्हणतो, तर त्याच्यावर एकामागे एक ड्रिपर्स असतात आणि त्याच्या पुढे एक पुली सिस्टीम आणि एक बेल्ट सिस्टीम असते की ते ढकलण्याचं काम करत असतात. एक सारख्या अंतरावर ते ड्रिपर्स ढकलले जातात आणि मग त्याच्यावरनं ड्रिपर्स नळीच्या आतल्या बाजूने चिपकले जातात आणि मग पुढे रेग्युलर पाण्यामध्ये ड्रिपर्स आल्याच्या नंतर नळी थंड होते आणि ऍक्च्युअल आपली जी ठिबकची नळी आहे ती तयार होते. परंतु ती तेवढ्यावर न थांबता नळी पुढे पाण्यात आल्याच्या नंतर नॉर्मल टेम्परेचरला येते, जिचं टेम्परेचर तीनशे साडेतीनशे डिग्री सेल्सिअस असतं ते नॉर्मलाइज म्हणजे पंचवीस तीस डिग्री पर्यंत येतं. तर ते सगळं पाणी थंड करण्यासाठी आपण चिलर वगैरे वापरतो. म्हणजे जसं फ्रीजमध्ये आपण घरातलं दोन पाच लिटर पाणी थंड करतो तसं इथे दिवसेंदिवस दहा हजार लिटर पाणी आपल्याला थंड करावं लागतं. तर चिलर, कॉम्प्रेसर हे सगळे आपण वापरत असतो. नळी तयार होऊन बाहेर आल्याच्या नंतर ती ओढण्याचं काम बेल्ट करत असतात. ते बेल्ट एकसारख्या स्पीडने नळीला ओढत राहतात आणि पूर्ण असेंब्ली, पूर्ण मशीन एकसारखी नळी बनवत असते. नळी तयार झाल्याच्या नंतर ती पुढे आल्यावर त्याला आपण पंचिंगचं काम करत असतो. पंचिंगचं म्हणजेच नळीला आतल्या बाजूनी जो ड्रिपर आहे तर त्या ड्रिपरला होल पाडायचे आहे. नळीला कुठलाही धक्का न लावता एक लिमिटेड क्वांटिटी बाहेर येण्यासाठी त्या ड्रिपर्सला वरच्या बाजूने आपण होल करत असतो. तर ते होल झाल्याच्या नंतर परत एकदा तिथे क्वालिटी इन्स्पेक्शनसाठी कंपनीतीलच कोणी ना कोणी माणूस कंटिन्यू तिथे असतो, त्यांच्यावरती जबाबदारी असते की प्रॅक्टिकली होतंय काय. म्हणजे जरी मशीनने सगळं बनवलेलं आहे तरी ऑन फील्ड शेतकऱ्यांच्या शेतात गेल्यावर काही अडचण नको किंवा अचानक येणारे प्रॉब्लेम्स काही उद्भवायला नको, त्यामुळे कंटिन्यू आमची माणसं तिथे उभे असतात. क्वालिटी चेक केल्याच्या नंतर आम्ही आवश्यकतेनुसार म्हणजे शेतकऱ्यांची आवश्यकता किंवा काही दुकानदारांची मागणी असते की आम्हाला एवढ्या किमतीचा रोल पाहिजे किंवा एवढ्या लांबीचा रोल पाहिजे, त्याच्यानुसार वेगवेगळ्या साईजनुसार आपण त्या बंडल्सची पॅकिंग करत असतो. मग दुकानदारांच्या मागणीनुसार वेगळ्या वेगळ्या ब्रँड्सची असतील, शेतकऱ्यांच्या डिमांडनुसार वेगवेगळ्या जाडीची असतील किंवा लांबीची असतील, तर ते बंडल्स आपण बनवण्याचं काम करतो. बंडल पॅक झाल्याच्या नंतर वरच्या बाजूनी कव्हरिंग पण आपण त्यांना लावत असतो, जेणेकरून ती वाहतुकी दरम्यान ट्रान्सपोर्टमध्ये गाडीत टाकताना किंवा शेतामध्ये गेल्यावर खाली टाकताना त्या पाईपला काही धक्का लागू नये किंवा डॅमेज होऊ नये म्हणून आपण व्यवस्थित त्याला पॅक करून मग शेतांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो.
म्हणजे कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही पाहिजे आपल्या पाईपाला.
येस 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 आपला जो पाईप कंपनीतनं बाहेर जातो तो ट्रान्सपोर्टमध्ये खराब झाला नाही पाहिजे, चांगला राहावा यासाठी आपण व्यवस्थित पॅकिंग करून मग तो दुकानदारांना किंवा शेतकऱ्यांना सुपूर्द करत असतो.
सर, आता आपली जी कंपनी आहे त्यामध्ये किती व्हरायटीचे पाईप तयार होतात, म्हणजे कोणकोणते व्हरायटीज आहेत पाईपामध्ये?
आपण बेसिकली शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आणि जनरल मार्केटमध्ये मी जसं सुरुवातीला देखील तुम्हाला सांगितलं की ही कंपनी शेतकऱ्यांची आहे, शेतकऱ्यांची जी रिक्वायरमेंट येईल त्या रिक्वायरमेंटनुसार बनवण्याची जबाबदारी आमची आहे. तर आपण इथे बारा एम एम, सोळा एम एम आणि वीस एम एम तसेच पंचवीस एम एम या चार वेगळ्या वेगळ्या साईजच्या डायमीटरची म्हणजे रुंदीचा पाईप बनवण्याचं काम आपण इथे करत असतो. आता ह्या साईजेस झाल्याच्या नंतर त्याच्यात पुढचा टप्पा येतो की टाईप कोणता पाहिजे आहे. तर त्याच्यामध्ये सिलेंड्रिकल म्हणजे हायड्रोगोल्ड प्रकारचा एक पाईप असतो जो की हाताच्या बोटांसारखा गोल पाईप असतो, आणि दुसरा असतो तो म्हणजे फ्लॅट पाईप जो की एकदम पातळ असतो, जी आपण एक रुपयाची पेप्सी पितो त्या पेप्सी सारखा त्याला पातळ स्वरूप असतं, परंतु पाणी गेल्याच्या नंतर प्रेशर आल्यावर तो पाईप देखील गोल होतो, त्यातलं पाणी निघून गेल्याच्या नंतर परत तो पाईप चपटा होऊन जात असतो.
ओके, सप्ताह. सर, आता आपली एवढी मोठी जी कंपनी आहे आता ती सांभाळण्यासाठी आपल्याकडे किती वर्कर्स आहे आणि डेली प्रोडक्शन किती निघते आता?
आता सध्या कंपनीमध्ये माझ्याकडे ऍक्च्युली दोन ठिकाणी प्लांट्स आहेत आणि कंपनी जी आहे ही प्लास्टिक लाईन पॉलिमर कंपनी आहे.
ओके,
ही एकदा चालू केल्याच्या नंतर आठवडाभर चोवीस तास कंटिन्यू चालू असते. फक्त वीकली ऑफ शनिवार असतो, शनिवारच्या दिवशी कंपनी बंद असते, इतर दिवशी चोवीस तास कंपनी आपली चालू असते मशीन्स.
मग आता लेबर किती आणि प्रोडक्शन किती निघतंय
तर दोन्ही ठिकाणी माझं साधारणतः पंचवीस पंचवीस लोक मशीनवर काम करतात आणि ऑफिस स्टाफ माझ्याकडे पाच जणांचा आहे. त्यामध्ये अकाउंटिंग आहे, त्याच्यानंतर सेल्स अँड मार्केटिंग आहे, त्याच्यानंतर प्रोडक्शन आहे, डिस्पॅच वगैरे आहे आणि आम्ही स्वतः इन्व्हॉल्व राहून ह्या सगळ्या गोष्टींवर कंट्रोल ठेवत असतो. आणि आपल्या प्रोडक्शनचं सांगायचं झालं तर साधारणतः दोनशे अडीचशे बंडल साईजेसनुसार डिपेंड आहे, दोनशे ते अडीचशे रोल पर डे आपण बनवत असतो या ठिकाणी.
पर डे या ठिकाणी तयार होतात.
येस
आता कसं असतं सर, आता शेतकऱ्याचं पण कसं आहे, पिकवायचं माहिती आहे पण विकायचं माहित नाही.
येस.
व्यवसायामध्ये तसंच असतंय, जर आपण व्यवसाय टाकतोय, अरे एवढं प्रोडक्शन काढतोय तर ते विकायचं कुठं, खूप मोठा प्रश्न पडतो मार्केटिंग बद्दल.
<laughs>
तर मार्केटिंग कसे करतोय आपण आता?
तर आपण मटेरियल विकण्यासाठी कोविडच्या काळात end to end one to one सगळ्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांसोबत जोडलो गेलेलो होतो आणि शेतकऱ्यांची डिमांड होती की आम्हाला ह्या टाईपचं ठिबक पाहिजे, त्या टाईपचं ठिबक पाहिजे आणि तस तसं आपण बनवत गेलो. त्या व्यतिरिक्त आजूबाजूचे पाच जिल्हे आहेत, पाचही जिल्ह्यांमध्ये आपण मटेरियल दुकानदारांमार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत गेलो. तसेच त्या विभागातील काही समजा शेतकऱ्यांची जर माहिती रिक्वायरमेंट असेल तर ती माहिती आपण त्या दुकानदारांपर्यंत पोहोचवत होतो की ठराविक शेतकऱ्यांना अशी अशी डिमांड आहे, आमचं मटेरियल तुमच्याकडे ठेवा आणि तुम्ही विकत राहा. तर त्या ठिकाणी मार्केटिंगचं काम देखील आम्ही केलं.
अ, त्या व्यतिरिक्त ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, तर त्यातनं आम्ही सहा राज्यांमध्ये काम करतो. तसंच तीन देशांमध्येही आम्ही बाहेर मटेरियल पाठवतो आहे.
ओके, आता सर कसं आहे, एखादा तरुण आहे ज्याला प्लास्टिक इंडस्ट्री किंवा या व्यवसायामध्ये उतरायचं आहे, तर त्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे आणि त्याला सुरुवातीला कमीत कमी किती भांडवल लागेल?
खरं तर याच्यामध्ये आता मानसिकता असली पाहिजे उद्योग करण्याची, कारण की सगळ्यांनाच माहिती खाच खळगे भरपूर असतात, ठेचाही भरपूर खाव्या लागतात. तर स्टेप बाय स्टेपच जावं लागेल. खरं तर आपल्याला आपल्याला म्हणण्यापेक्षा ज्या कोणत्या उद्योजक मित्रांना पॉलिमर लाईन मध्ये यायचं आहे तर त्यांनी आधी ठरवलं पाहिजे की आपल्याला कोणत्या टाईपचे प्रॉडक्ट बनवायचे आहेत आणि त्याच्यासाठी मशिनरीज कोणती लागणार आहेत. त्याच्यानुसार म्हणजे प्रत्येक इंडस्ट्रीनुसार ते बदलत बदलत राहणार आहे. आता आम्ही एक्सट्रुजन लाईन मध्ये काम करतो तर आम्हाला कोट्यावधीमध्ये इन्व्हेस्टमेंट्स असतात. समजा रिसायकलिंगचं काही काम असेल तर ते लाखांमध्ये येऊ शकतं. फक्त कटिंगचं वगैरे काही काम असेल, कलेक्शन करून सॉर्टिंग आणि कटिंग ग्राइंडिंगचं काम असेल तर ते काही हजारांमध्ये देखील होऊ शकतं. तर डिपेंड्स आपण कोणत्या टाईपचा बिझनेस करणार आहोत त्याच्यानुसार. परंतु एक पर्यावरणपूरक व्यवसाय म्हणून रिसायकलिंग पासून सुरुवात केली तरी देखील चालू शकेल. पर्यावरणपूरक आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही तरी काम करतो. आणि राहिला प्रश्न इन्व्हेस्टमेंटचा, तर ते म्हणजे सेकंड हँड मशीन्स वगैरे काही उद्योजकांनी घेतल्या, डझंट मॅटर की यार आपल्याकडे कोण बघणार आहे, मग नवीनच पाहिजे, असंच पाहिजे, तर त्याने काही फरक पडत नाही. चांगल्या मशीन सेकंड हँड कंडिशन मधील जरी असतील तर त्या म्हणजे एक लाखापासून तर दहा कोटीपर्यंतची इन्व्हेस्टमेंट आहे.
इन्व्हेस्टमेंट आहे त्यामध्ये.
आता ते आपल्यावर डिपेंड आहे की आपल्याला कोणत्या पद्धतीचं काम केवढं मोठं करायचं त्याच्यानुसार.
ओके, आता मी या ठिकाणी बघतोय की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आज तुमचा हा बिझनेस डेव्हलप केलेला आहे.
येस,
मग तुमचं आता या बिझनेसला घेऊन भविष्यातलं नियोजन कसं आहे?
सध्या तरी आम्ही जे ठिबक बनवतोय याची तुम्ही बघू शकता की कंपनीमध्ये माझ्याकडे द्यायला माल जास्त शिल्लक नाहीये ऍक्च्युली, आणि कंटिन्युअस मशीन चालू असून देखील माल शिल्लक राहत नाही. याच्या दोन गोष्टी आहेत. एकतर आम्ही शेतकऱ्यांच्या आवश्यकतेनुसार एक ठराविक क्वालिटी ठरवून घेतलेली, त्याच्या खाली आम्ही मटेरियल बनवत नाही. नाहीतर होतं काय की हा यार आता रिक्वायरमेंट आहे, कमी रेटमध्ये पाहिजे म्हणून देऊन टाका, पण उद्या परत कंप्लेंट आली तर तो शेतकरी आपल्याकडे परत येणार नाही, तो दुकानदार आपल्याकडे परत येत नाही. त्यामुळे आम्ही ठराविक एक क्वालिटी आहे तिच्या खाली तर काही मटेरियल बनवत नाही. आणि दुसरं म्हणजे सर्व्हिस, आमच्याकडनं जेवढं प्रॉम्प्टली जेवढं व्यवस्थितरित्या सांगणं शक्य आहे तेवढंच आम्ही योग्य सुयोग्य पद्धतीनेच कामकाज करतो. विनाकारण चुकीच्या कमिटमेंट किंवा वेगळे काहीतरी आश्वासनं आम्ही देत नाही. जे फक्त प्रॉपर रेट्स असतील किंवा सर्व्हिस असेल तर ह्या गोष्टींमध्ये आम्ही तडजोड नाही करत. तसंच तुम्ही इथे बघू शकता की आमचं ध्येय काय ठरलेलं आहे, आम्ही कोणत्या नीतिमूल्यांसोबत काम करतो आणि आमची क्वालिटी पॉलिसी काय आहे.
सगळं लिहून ठेवलेलं आहे तुम्ही. हा.
सर, आता कसं आहे, आता मार्केटमध्ये ज्या ड्रिप्स आहेत अ, ज्या भेटतात आणि आपल्या कंपनीमध्ये ज्या ड्रिप्स तयार करतात, यामध्ये क्वालिटीचा डिफरन्स कसा आहे आता?
हा. क्वालिटी बेसिकली हा एक बेसिक क्रायटेरिया आहे.
हा.
म्हणजे मी शर्ट जरी घातलेला असेल किंवा माझ्याकडे फोन जरी असेल, मी शूज जरी घातलेले असेल, तर प्रत्येक गोष्टीमध्ये क्वालिटी ही एक बेसिक गोष्ट आहे, ती चांगली असलीच पाहिजे. आता क्वालिटीची अशी अ, अ, म्हणजे बेसिक लेवल म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांना काही कंप्लेंट नकोय. आणि काही जणांचा अजेंडा असतो का एकदा मटेरियल घेतल्याच्या नंतर ते यूज अँड थ्रो स्वरूपाचं असलं पाहिजे, उद्या खराब झालं तरी चालेल किंवा एक पीक काढल्यानंतर खराब झालं तरी चालेल. परंतु आमच्याकडे येणारा जो शेतकरी वर्ग आहे किंवा जी दुकानदार आहेत त्यांना आम्ही विचारलं, त्यांच्या सोयीनुसार आम्ही बनवलं की त्यांना एक पिकाच्या नंतर, म्हणजे जे लोक म्हणतायत की यार मार्केटमध्ये यूज अँड थ्रोचं जे मटेरियल आहे तेच यूज अँड थ्रोचं मटेरियल आमचं साधारण दोन पिकांना चालतं, ते बाकी कंपन्यांचं एका पिकासाठी चालतं. तर थोडंसं आम्ही त्यामध्ये आणखी दोन मटेरियल्स वेगळे वापरतो, त्याने सुधारणा केलेली आहे. थिकनेस वगैरे थोडीशी आणखी जास्त असल्यामुळे शेतकरी आनंदाने कंटिन्यू वापरतात.
ओके सर, आता खरंच तुम्ही खूप छान प्रकारे तुमचा बिझनेस डेव्हलप केलाय आणि शेतकऱ्यांपर्यंत पण तो पोहोचतोय. कसं आहे आता अं, प्रत्येकाला बिझनेस पण पाहायला आवडतं, मॅन्युफॅक्चरिंग पण पाहायला आवडते, त्याच प्रकारे त्यांचा टर्नओव्हर काय हे पण ऐकायला आवडतं. तर आज आपल्या व्यवसायाचा टर्नओव्हर कितीपर्यंत पोहोचलाय?
अं, मला सुरू करून झालेत अं, आता पाच वर्ष.
पाच वर्ष.
त्यात एक कोविडचा गेला आणि मध्ये मशीन एक्सपान्शन वगैरे पण झालं. तर माझा आता सध्याचा जो टर्नओव्हर आहे हा दहा सी आर पर्यंत जातो.
म्हणजे इयरली टर्नओव्हर आपला दहा सी आर पर्यंत जातो.
इयरली टर्नओव्हर हो.
मित्रांनो, अं, सरांकडून मला आज खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलंय आणि त्यांचा जो Startup आहे, त्यांचा जो व्यवसाय कसा आहे तो मी खूप सिम्पल पद्धतीने तुम्हाला सांगितलाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
नमस्कार.